आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी तालुक्यातल्या सुकापूरवाडीच्या विद्यार्थ्यांनी आज चक्क जिल्हा परिषद सीईओच्या दालनासमोरच शाळा भरवत आपल्या व्यथा प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्या आहेत. तालुक्यातील सुकापूरवाडी येथील जिल्हा परिषद शाळेची इमारत पडली असल्यानं देवस्थानाच्या मंदिरामध्ये बसून विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्याची वेळ आली आहे. या शाळेची इमारत धोकादायक झाली असल्यानं विद्यार्थ्यांच्या जीवनाचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळं पालक हे विद्यार्थ्यांना शाळेमध्ये पाठवत नाहीत. शाळेचं बांधकाम करण्यात यावं या मागणीसाठी सुकापूरवाडी येथील ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोरच आज ही शाळा भरवली आहे. यापूर्वी देखील वारंवार पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. या प्रकरणी तातडीनं कार्यवाही न झाल्यास गावकरी आमरण उपोषण करणार असल्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.
टीका कमलकिशोर कदम. मी इथे शाळेचा आणि रस्त्याचा विषय करण्यासाठी आले आहे. आमची शाळा इतकी पडलेली आहे, आमच्या शाळेच्या बाजूला इतका विंचूकाटा आहे, आम्हाला बसा येत नाही आणि आम्ही इतक्या पत्रा शाळा भरवायलो, पण तिथे दोन साप राहतात म्हणून कोणीच आम्हाला शाळा भरू देईना. आणि आमच्या शाळेची परिस्थिती इतकी बेकार झाली. एकच शिक्षक आहेत, दोन होते पण एक सर आमचे बदली झाली म्हणून ते गेले. एकच मॅडम आहेत पण त्या बी येईनात, त्यांचे चिखलाने खूप पाय भरतात आणि आम्हाला रोड नाही म्हणून आम्हाला रोड पाहिजे. आणि जर आम्हाला सरकारने शाळा नाही दिली तर आम्ही रोज इथेच शाळा भरू.
मी शालेय शिक्षण समितीचा अध्यक्ष आहे सुकापूरवाडी. आमची शाळा चेक पडलेली आहे, इमारत धोक्यामध्ये आहे. आम्ही 6 वर्ष झालं इथं जिल्हा परिषदला, कलेक्टर ऑफिसला अर्ज दिलेला आहे. इथलं कुठल्याही जिल्हा परिषदचं प्रशासन आमच्या गावाला पाहणी करता आले नाही. भ्रष्टाचारी रस्ता पण सुद्धा गावाला नाही. स्वतंत्र होऊन भारताला काही उपयोग नाही. पाकिस्तानमध्ये असल्यासारखं गाव आहे. अख्ख्या बाजूचे समजे खेडेपाडे एरिया, हिंगोली जिल्हा, तालुका वसमत आहे. आता बाजूच्या गावांनी रस्ते आहेत. आमच्या गावापेक्षा काही काही गावांना 50-100 मतदान जास्त आहे. आणि उद्यापासून आमच्या गावामधून एकही मुलगा शाळेत जाणार नाही आणि 15 ऑगस्टाला स्वतंत्र दिवस झेंडा आम्ही वंदन करायला सुद्धा जाणार नाही.
परभणीच्या देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल इथं अवयव प्रत्यारोपण सुविधा उपलब्ध झाली आहे. या रुग्णालयामध्ये आता किडनी प्रत्यारोपण करण्यात येणार असल्याची माहिती आज पत्रकार परिषदेतून देण्यात आली आहे. यापुढे रुग्णांना किडनी प्रत्यारोपणासाठी परभणीच्या बाहेर जाण्याची गरज पडणार नाही. त्यामुळं परभणीकरांसाठी ही मोठी उपलब्धी असणार आहे. या पत्रकार परिषदेला IMAचे अध्यक्ष doctor Rajgopal Kalani, doctor Parmeshwar Salve, doctor Bhagwan Korde, doctor Rahul Tengse, doctor Eknath Gabale, doctor Kaushal Kondawar, doctor Vijay Bonde, doctor Sandeep Karle आदींची उपस्थिती होती.
व्यक्तीचं काम नाही, तर हे आपल्या सर्वांचं काम आहे. समाज म्हणून पत्रकार बंधूंची, आमची म्हणजे मेडिक्स, पॅरामेडिक्स या सगळ्यांचीच ही जबाबदारी आहे. तसेच त्या पद्धतीने महाराष्ट्र ही संतांची भूमी, जसं सर म्हणले त्या पद्धतीनं आपला हा जिल्हा वारकऱ्यांचा जिल्हा आहे. ज्ञानबा तुकाराम यांचं आपण नाव घेत आपण चालत चालत पंढरपूरला पायी आपण दिंडी करतो. त्याच पद्धतीने आज आपण आपल्याकडे इथे असलेल्या सर्व संत महात्मा, त्याचबरोबर जे कोणी इथे आज समाज करतो प्रबोधनकार करण्यासाठी येत आहेत, जे कोणी महाराजांचे कीर्तन आपल्याकडे होत आहे, त्यांच्यामध्ये त्यांनी कीर्तनासोबतच अवयवदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे ह्याचाही संदेश जर दिला तर खूप याच्यामधून सर्वसामान्य लोकांमध्ये एक चांगला पॉझिटिव्ह मेसेज जाईल. कारण की आज आपल्या जिल्ह्यामध्ये बरेच लोक धार्मिक आहेत, श्रद्धाळू आहेत. हे या महाराजांचे त्याचबरोबर संतांचे बोलणं जरा जास्त पद्धतीने चांगल्या पद्धतीनं त्यांच्या भाषेत समजून सांगितल्यामुळे लवकर पद्धतीने ते अडॅप्ट करू शकतात किंवा त्यांना ते समजू शकतात. त्यामुळे त्यांनी एक पाऊल पुढे टाकला तर समाजामध्ये प्रबोधन हे खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतं.
ते निर्माण करण्यासाठी मी याच्यामध्ये आणखी भर घालू इच्छितो सरांनी जे सांगितलं त्याचमध्ये की ज्या ठिकाणी जास्तीत जास्त मृत्यू पावतात, उदाहरणामध्ये सरकारी दवाखाना, सामान्य रुग्णालय किंवा जिल्हा रुग्णालयाच्या ठिकाणी, मेडिकल कॉलेजच्या ठिकाणी मृत्यू झाल्या झाल्या अटॅक झालेला पेशंट असेल किंवा ॲक्सिडेंट झालेला पेशंट असेल तर तो मेल्यानंतर त्याच्या नातेवाईकाला एक सोशल वर्करनी, MSW झालेल्या माणसाने किंवा तिथल्या पत्रकार बंधूंनी, त्याच्या नातेवाईकांनी त्याला जर प्रवृत्त केलं की ह्या तुझा झालेला नातेवाईकाचा मृत्यू दुसऱ्याला जीवदान देणारा ठरणार आहे, तात्काळ त्याच वेळामध्ये 2 ते 3 तासाच्या आत जर त्या नातेवाईकाला तुम्ही प्रवृत्त केलं तर तो नातेवाईक त्या काळामध्ये भावनाविवश न होता त्याचं अवयवदान तयार करण्यासाठी जनतेने प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी उभं राहिलेल्या सोशल वर्करनी, पत्रकार बंधूंनी आणि शासकीय रुग्णालयामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
महाराष्ट्रातील समस्त ब्राह्मण समाजासाठी भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळाची लवकरात लवकर स्थापना करावी या मागणीसाठी सकल ब्राह्मण समाजाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी परशुराम आर्थिक विकास महामंडळ संघर्ष समितीचे स्वप्नील पिंगळकर, दीपक रणनवरे, प्रकाश गुरु केदारे, अविनाश जोशी, दिलीप जोशी, जयश्री देशपांडे, योगेश उन्हाळे, भगवान पाटील, श्रीधर जोशी, सुभाष देशपांडे, योगेश जोशी, विठुगुरु वजूरकर, नितीन पाटील, लक्ष्मीकांत दडके, विजया अवस्थी, मंगल मुदगलकर, किरण चक्रपाणी, मोहन कुलकर्णी, सुप्रिया कुलकर्णी, लक्ष्मण मानोलीकर, राधाकृष्ण देशमुख, शैला बंगाळे आदीसह मोठ्या संख्येनं महिला व पुरुषांची उपस्थिती होती. या आंदोलनानंतर एका शिष्टमंडळानं जिल्हा प्रशासनामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर केलं आहे.
राज्यातील शिक्षक कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, टप्पा अनुदान तात्काळ देण्यात यावं या प्रमुख मागणीसाठी शिक्षकांच्या मूलभूत 23 मागण्यांसाठी शिक्षक सेनेच्या वतीनं 13 ऑगस्ट रोजी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिक्षक सेनेच्या वतीनं भजन आंदोलन करण्यात आलं. मराठवाडा विभागीय कार्याध्यक्ष बाळासाहेब राखे यांच्या नेतृत्वाखाली हे भजन आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनात दिगंबर मोरे, गुलाब हरकळ, सायस चिलगर, नरेंद्र दिशागत, गोपाळ मोरे, प्रकाश हरगावकर, पंडित दराडे, सारंगधर पवार, जयशंकर राखुंडे, लक्ष्मण मादरपल्ले, शिवप्रसाद ठाकूर आदींसह शिक्षक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. यावेळी परभणी जिल्हा मुख्याध्यापक संघानं देखील जाहीर पाठिंबा देऊन आंदोलनामध्ये सहभाग नोंदविला. परभणीतल्या एका महाविद्यालयात शिक्षण घेत असलेल्या दोन अल्पवयीन विद्यार्थिनींनी 12 ऑगस्टपासून बेपत्ता झाल्या आहेत. सदर विद्यार्थिनींना अज्ञात व्यक्तीनं फूस लावून अज्ञात कारणासाठी पळून नेलं असावं अशी तक्रार कोतवाली पोलिसांना देण्यात आली आहे. याबाबत एका मुलीच्या पालकांनी तक्रार दिली आहे. हे पालक नेहमीप्रमाणे मंगळवारी दुपारी आपल्या मुलीला महाविद्यालयातून नेण्यासाठी आले होते. तिच्या फोनवर संपर्क केला असता मुलीचा मोबाईल बंद येत होता. याबाबत पालकानं महाविद्यालयात जाऊन विचारपूस केली असता सदर मुलगी महाविद्यालयात आली नसल्याचं समजलं. याच दरम्यान दुसरे एक पालक देखील आपल्या मुलीचा शोध घेण्यासाठी आले होते. महाविद्यालयाच्या बाहेरील रोडवर असलेल्या CCTV कॅमेऱ्याची पाहणी केली असता दोन्ही मुली रोडनं जात असताना दिसून आल्या. शहरातील बसस्थानक, रेल्वे स्टेशन आदी ठिकाणी मुलींचा शोध घेण्यात आला, मात्र त्या मिळून आलेल्या नाहीत. अज्ञात व्यक्तीनं फूस लावून अज्ञात कारणासाठी मुलींना पळवून नेलं असावं अशी तक्रार कोतवाली पोलिसात देण्यात आली आहे. परभणी शहरातील श्री मोठा मारुती मंदिर ते उघडा महादेव मंदिर या रस्त्याच्या होणाऱ्या कामाचं अंदाजपत्रक सार्वजनिक करण्यात यावं अशी मागणी मनसेच्या वतीनं करण्यात आली आहे. शहरातल्या श्री मोठा मारुती मंदिर ते उघडा महादेव मंदिर या रस्त्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी अंतर्गत होत असून सदरील काम हे निकृष्ट दर्जाचं होत आहे. याबाबत विविध नागरिकांच्या तक्रारी असून या कामाचे अंदाजपत्रक पाहणं आवश्यक असून आपण या कामाचं अंदाजपत्रक उपलब्ध करून देण्याची मागणी मनसैनिक सोनू लाहोटी यांनी कार्यकारी अभियंता यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. परभणी महानगरपालिकेच्या नियोजनशून्य कारभारामुळे परभणी शहरातल्या विद्यार्थ्यांना मनस्ताप सहन करावा लागतोय. स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध कार्यक्रम साजरे करण्यासाठी हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येतं. या अंतर्गत विविध स्पर्धा आयोजित कराव्यात यासाठी जिल्हाधिकारी परभणी यांनी 9 ऑगस्ट रोजी महापालिकेला आदेशित केलं होतं. मात्र 9 ऑगस्टपासून 13 ऑगस्टपर्यंत महापालिकेनं याकडे साफ दुर्लक्ष केलं आणि आज 13 ऑगस्ट रोजी शहरातल्या सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना पत्र पाठवून उद्या सकाळी 9 वाजता चित्रकला स्पर्धा कल्याण मंडपम या ठिकाणी आयोजित करण्यात येत असल्याचं कळविण्यात आलंय. सकाळी 10 ते 12 या वेळात या स्पर्धा संपन्न होणार आहेत. दरम्यान आज 13 ऑगस्ट रोजी काढलेलं पत्र अनेक शाळांना मिळालंच नाही, तर दुपारनंतर मिळाल्यामुळं दुपार शिफ्टच्या शाळांमधील विद्यार्थी या स्पर्धांना येऊ शकणार नाहीत. जर स्पर्धाच आयोजित करायच्या होत्या तर किमान 2 दिवस अगोदर सूचना द्यायला हवी होती, अशा प्रतिक्रिया शिक्षकांनी व्यक्त केल्या आहेत.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
कापड दुकानातील कपडे ग्राहकांना कमी पैशात देणं आणि पैसे स्वतःकडे ठेवून घरी घेऊन जात जानेवारी ते जून या 6 महिन्याच्या कालावधीत कापड दुकानातील महिला कर्मचाऱ्याने अंदाजे 2 ते 3 लाख रुपयाची चोरी केली. या प्रकरणी 12 ऑगस्ट रोजी नानलपेठ पोलिसात 2 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनिसा खातून यांनी याबाबतची तक्रार दिली आहे. त्यांचं बालाजी मंदिरासमोर कटपीस सेंटर साड्यांचं दुकान आहे. त्याच्या दुकानावर शहनाज ही महिला कामावर आहे. सदर महिलेनं विश्वास संपादन केल्यानंतर दुकानातील कपडे ग्राहकांना किमतीपेक्षा कमी रकमेत विक्री केले. तसंच सदरची रक्कम दुकान मालकाला न देता स्वतः घरी घेऊन गेली व व्यवसाय तोट्यात आल्यानंतर या चोरीचं प्रकरण पुढे आलंय. गंगाखेड पोलिसांच्या पथकानं 10 ऑगस्ट रोजी दुपारी 1च्या सुमाराला पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आणि सोनपेठ तालुक्यातल्या वडगाव पाटी या ठिकाणी कारवाई करत एका वाहनासह पशुधन ताब्यात घेतलंय. या वाहनातून पशूंची निर्दयपणे वाहतूक केली जात होती. सदर पशु कत्तल करण्याच्या उद्देशानं वाहतूक करताना आढळून आले. पोलीस निरीक्षक वाघमारे यांनी वडगाव पाटी येथे पशुधन घेऊन जाणारा पिकअप येणार अशी माहिती मिळाल्यानंतर ती पोलीस अंमलदार परसराम परचेवाड यांना दिली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक लोणीकर, वावळे, शेख यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेत MH 23 AU 0243 या क्रमांकाचं वाहन त्यांना आढळून आलं. या वाहनामध्ये गाई, कारवड असे पशु क्षमतेपेक्षा अधिक भरून बांधून ठेवण्यात आले असं दिसून आलंय. रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आणि ज्ञानसाधना कनिष्ठ महाविद्यालय धर्मापुरी पाटी यांच्या संयुक्त विद्यमानं स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवांतर्गत हर घर तिरंगा मोहीम मुख्याध्यापक किरण सोनटक्के, प्राचार्य शीतल सोनटक्के यांच्या हस्ते ध्वजारोहण करून साजरी करण्यात आली. याप्रसंगी विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रध्वजाप्रती अभिमान जागृत होण्यासाठी विद्यार्थ्यांनी तिरंगा प्रतिज्ञा घेतली. तसंच 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये या मोहिमेअंतर्गत विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. 10 ऑगस्ट रोजी विद्यार्थ्यांना तिरंगा हातात देऊन तिरंगा दौड, तिरंगा रॅली आणि मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. तर आज विद्यार्थ्यांनी विविध तिरंगा सेल्फीज घेतल्या. कारेगाव येथील वसंत अनुसूचित जाती प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा इथं स्वर्गीय शोभाताई गोपाल ओझा यांच्या स्मरणार्थ आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना 200 मिनरल वॉटर बाटल्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी गोपाळ शर्मा, अक्षय ओझा, अमृता ओझा, सुजित कुलथे आदींची उपस्थिती होती. यावेळी मुख्याध्यापक जाधव, मुख्याध्यापिका गीता लेंडे, संस्था प्रतिनिधी झाडवे, डॉक्टर राम गारकर, गणेश निर्वळ, शंकर रोडे आदींची उपस्थिती होती.
राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी रविवारी पाथरी येथील शांताई निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस महिला जिल्हाध्यक्षा भावनाताई नखाते व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अनिलराव नखाते यांनी आदिती तटकरे यांचा सत्कार केला. यावेळी आदित्य नखाते, डॉक्टर शिवप्रिया नखाते, अजिंक्य नखाते, सौ अमृता डख आदींची उपस्थिती होती. गंगाखेड तालुक्यातल्या धारासूर इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. हर घर तिरंगा अभियानाची सुरुवात ग्रामपंचायतमध्ये झेंडावंदन करून करण्यात आल्यानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यावेळी बालासाहेब नेमाने, राजेभाऊ गवळे, नारायण शिंदे, अतुल जाधव आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.